आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
महागड्या किमतीचा मोबाईल आणि 10,000 रुपये रोख रक्कम चोरण्याच्या आरोपाखाली विविध कलमान्वये गुन्हे दाखल असलेल्या आरोपीला चौथे सह न्यायाधीश आर. एस. सारूक यांच्या न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अकोट फाईल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक पोलीस रविवारच्या दिवशी मटण आणण्यासाठी गेला असता त्यानं आपलं पाकिट आणि मोबाईल पानपट्टीवर काउंटरवर ठेवलं आणि दुसऱ्या मित्रासोबत बोलत असताना तिथे एक अज्ञात चोरटा येऊन त्यानं 64 जीबी सिम असलेला महागडा मोबाईल आणि 9800 रुपये असे रक्कम असलेलं पाकिट चोरून नेले. याबाबत फिर्यादी पोलिसांनी सदर घटनेची फिर्याद अकोट फाईल पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. त्यामध्ये भारतीय दंडविधान कलम 380 नुसार गुन्हा दाखल करून तपास करण्यात आला. यामध्ये पोलिसांनी सदर मोबाईल हा विनोद सोनकर राहणार खदान यांना चोरून विकल्याचं तपासात निष्पन्न झाले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद लक्ष्मण सोनकर यानं सदर मोबाईल रोशन अली सखावत अली याला विकला. पोलिसांनी आरोपी विनोद सोनकर याला सोबत घेऊन रोशन अलीकडून मोबाईल जप्त केला आणि सोनकर याला चौथे न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यांच्याकडे पोलीस कोठडीसाठी आणले असता आरोपीच्या वतीनं विधिज्ञ संजय कमल, अशोक देशमुख, अभिषेक आराधना, रमेशचंद्र गौतम, ओम गीता गजानन गते मते आणि प्रणव आशा गंगाधर मार्के पाटील यांनी युक्तिवाद करून आरोपीच्या वतीनं मुद्देसूद बाजू मांडली. आरोपीच्या विधिज्ञांचा प्रभावी युक्तिवाद आणि तर्कसंगत डिफेन्स लक्षात घेऊन न्यायाधीशांनी 15,000च्या जात मुचलक्यावर आरोपीला जामीन मंजूर केला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.